नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. शेगाव येथे मिशन परिवर्तन अंतर्गत भव्य रक्तदान शिबीर, दोनशे एकोणसत्तर रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे I P S यांच्या मिशन परिवर्तन या अभिनव संकल्पनेतून शेगाव येथील कुणबी समाज भवन येथे रविवारी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात नागरिक, सामाजिक कार्यकर्ते तसेच तरुणांचा मोठ्या उत्साहाने सहभाग दिसून आला. या शिबिरास बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे व अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा I P S यांची मोठी उपस्थिती लाभली. तसेच शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. समाजातील विविध घटकांना सकारात्मकतेकडे वळवून सामाजिक कार्यात सामूहिक सहभाग वाढावा, या उद्देशाने मिशन परिवर्तन अंतर्गत हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरात तब्बल दोनशे एकोणसत्तर रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी बजावली. रक्तदान करणाऱ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मिशन परिवर्तन या उपक्रमाचे कौतुक केले. समाजातील लोकांना सामाजिक भान, जनजागृती व आरोग्यविषयक उपक्रमाशी जोडण्यासाठी अशा कार्यक्रमांचे मोठे महत्त्व असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक नागरिक, स्वयंसेवक, सामाजिक संस्थांनी विशेष परिश्रम घेतले. रक्तदान शिबिरामुळे समाजात ऐक्य, सेवा आणि परिवर्तनाचा संदेश प्रभावीपणे पोहोचल्याचे समाधान आयोजकांनी व्यक्त केले.